अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. वनपाल सागर पवार यांना वन खात्यातील उत्कृष्ट सेवेबद्दल सुवर्णपदक जाहीर. अवैध शिकार, अवैध वृक्षतोड, अवैध वाहतूक, अतिक्रमण करणाऱ्यावर अनेक धाडसी कारवाई केल्या. गुन्ह्यात वापरलेले सर्व साहित्य वाहनासह जप्त करून आरोपींना न्यायालयात हजर करण्याची कामगिरी करून वन खात्याची प्रतिमा उंचावल्याबद्दल सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या आंबा कार्यालयातील वनपाल सागर पवार यांना महाराष्ट्र शासनाने त्यांना 2020-21 सालाचे वन व वन्यजीव संरक्षणार्थ उत्कृष्ट कार्याबद्दल सुवर्णपदक जाहीर केलं. लवकरच मंत्र्यांच्या उपस्थितीत पुरस्काराचं वितरण होणार आहे. सागर पवार हे सरळ सेवा परीक्षेच्या माध्यमातून 22 जानेवारी 2008 रोजी महाराष्ट्र शासनाच्या वन विभागातील वन्यजीव शाखेत दाजीपूर येथे सेवेत रुजू झाले. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी विचारात घेऊन वन विभागामार्फत शासनाच्या नियमाप्रमाणे देय असणाऱ्या योजनांची माहिती घेऊन त्यांना न्याय मिळवून दिला. वन विभागामध्ये अवैध वृक्षतोड, अवैध लाकूड वाहतूक, अवैध शिकारी, अतिक्रमण होणाऱ्या ठिकाणी सतत गस्त घालून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. सन 2015 साली त्यांची वन उपज तपासणी नाका उदगाव या ठिकाणी बदली झाली. त्यांनी 2016 साली अवैध व्यवसायाबाबत पहिला गुन्हा नोंद करून 10 वाहनावर कारवाई केली. त्याची दखल घेऊन त्यांना शिरोळ तालुक्यातील तदलगे नियत क्षेत्राचा अतिरिक्त कार्यभार दिला गेला. तमदलगे बिटामध्ये असलेले अतिक्रमण काढणे त्यांच्यासमोर मोठं आव्हान असताना त्यांनी एकाच दिवशी 2 गुन्हे नोंदवून अतिक्रमण काढून सदर अतिक्रमणामध्ये असणारे सर्व साहित्य जप्त केले. त्यांनी चंदगड तालुक्यामध्ये 4 वर्ष चंदगड तालुक्यामध्ये काम केलं. या कालावधीमध्ये अवैध लाकडाची वाहतूक करणाऱ्या चंदगड तालुक्यातील धनदांडग्या आणि प्रतिष्ठित लोकांच्यावर अवैध लाकडाची वाहतूक करणाऱ्यावर गुन्हा दाखल करून त्यांची वाहने लाकूड साहित्यसह जप्त करून त्यांचा लिलाव केले. वन्य प्राण्यांच्या शिकारी हौसेसाठी शूरवीर असलेल्या दाखवण्यासाठी तस्करीच्या उद्देशाने मांस खाण्याच्या उद्देशाने करणाऱ्या गुन्हे दाखल करून गुन्ह्यातील साहित्य जप्त करून न्यायालयात हजर केले. अतिक्रमण करणाऱ्यांच्यावर गुन्हा दाखल करून अतिक्रमणामध्ये वापरलेले साहित्य जमा करून त्यांचा शासकीय नियमानुसार लिलाव करून त्यापासून मिळणारा महसूल शासनाच्या तिजोरीत जमा केला. वन हद्दीत MSEB व ठेकेदार यांनी इलेक्ट्रिक पोल उभे केलेले MSEB अधिकारी व ठेकेदार यांच्यावरही गुन्हे दाखल करून गुन्ह्यातील वाहन व पोल जप्त केलं होतं. त्याचबरोबर वन व वन्यप्राणी यांच्याविषयी जनजागृतीचे शाळेत व गावागावात कार्यक्रम घेऊन वनाविषयी व वन्य प्राणी यांच्याविषयी आवड निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. या कामी RM Ramanuj मुख्य वन संरक्षक कोल्हापूर, जी गुरुप्रसाद उपवन संरक्षक कोल्हापूर, उत्तम सावंत उपसंचालक कोयना, स्नेहलता उपसंचालक चांदोली, नवनाथ कांबळे व अमित भिसे सहाय्यक वनरक्षक, नंदकुमार भोसले, विलास शिंदे, सोनल कोडुसकर, प्रताप पाटील, ज्ञानेश्वर राक्षे व प्रदीप कोकितकर व वन परिक्षेत्र अधिकारी यांचे मोलाचे मार्गदर्शन व साथ त्यांना मिळाली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.